लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त विहामांडवा येथे 10 ऑगस्ट रोजी भव्य व उत्साहपूर्ण मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. सकाळपासूनच गावात ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वाद्यांचे सूर आणि जयघोषानं वातावरण भारावून गेलं होतं. सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक इंदिरानगर बुद्धविहारपासून काढण्यात आली. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गांवरून मुख्य बाजारपेठेत आलेल्या या मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषेत सजलेले युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग होता. मिरवणुकीदरम्यान अण्णाभाऊंच्या विचारांवर आधारित फलक, बॅनर व घोषणांनी सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला. ग्रामस्थ, सामाजिक संघटना, महिला मंडळे तसेच शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येनं सहभाग असल्यानं मिरवणुकीला विशेष रंगत आली. विविध समाज घटकांनी एकत्र येत अण्णाभाऊंच्या कार्याचा गौरव केला. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्य, गीत, गजल, कथांमधून समाजातील वंचित, शोषित घटकांच्या जीवनाचं जिवंत चित्रण केलंय. त्यांच्या विचारांचा वारसा जपण्याचा संकल्प या मिरवणुकीतून व्यक्त झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी DPI जिल्हाध्यक्ष लहू गायकवाड, अध्यक्ष विजय गवळी, उपाध्यक्ष अनिल गायकवाड, कार्याध्यक्ष माजी सरपंच गणेश मातंग, KB Gaikwad, Himmat Pakhare, Dinkar Gaikwad, Kisan Gawali, Sukhdev Gaikwad, Sunil Gaikwad, Satish Gawali, Satish Gaikwad, Kiran Gaikwad, Vishnu Kapse, ग्रामपंचायत सदस्य योगेश गवळी, दीपक गायकवाड, किशोर धायकर, नितीन ब्रह्मराक्षस, शरद चव्हाण, लहू गवळी, अंबादास गायकवाड, दीपक गवळी, लक्ष्मण आहेर, बाळासाहेब खंदारे, तातेराव गायकवाड, रत्नाकर गायकवाड, राजू गवळी, प्रकाश हातागळे, विकास गायकवाड, किशोर कापसे, राम गवळी, चंदू गायकवाड, सचिन नवगिरे, बाळू आहेर, शिवा गवळी, अभिषेक गवळी सह स्थानिक ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, पोलीस प्रशासनाकडून खबरदारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली विहामांडवा पोलीस चौकीचे उपनिरीक्षक हरिविजय बोबडे, बीट जमादार किशोर शिंदेसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. या मिरवणुकीची सांगता अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी झाली. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.